Yogesh mobile shoppe, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, Kudal. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चव्वेचाळीस.
मुंबईतील उरण या भागात तरुणीची एकतर्फी प्रेमातून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेतील आरोपींना नुकतंच पोलिसांनी महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरून अटक केली आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमधून मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जातोय. उरण येथे राहत असलेली यशस्वी शिंदे नावाची तरुणी बेलापूरमध्ये एका कंपनीत काम करत होती. मात्र गुरुवारी सकाळी कामावर गेलेली यशस्वी घरी परतलीच नव्हती. त्यामुळे कुटुंबियांनी ती बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. यावेळी तपासादरम्यान पोलिसांना रेल्वे स्थानकाजवळ एका झुडपात छिन्नविच्छिन्न अवस्थेत एक मृतदेह आढळून आला. या मृतदेहाची विटंबना केलेली होती. चेहरा, शरीर आणि गुप्तांगावर जखमा होत्या. मात्र कुटुंबियांनी मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर मुलीच्या वडिलांनी दाऊद शेख या इसमावर या हत्येचा आरोप केला आहे. तसेच ही हत्या एकतर्फी प्रेमातून झाली असावी असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान पोलिसांनी या आरोपीचा शोध घेत असताना बंगळुरू येथून हा संशयित आरोपी पळून जात असल्याचं समोर आलं. यावेळी पोलिसांनी त्याला महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरून ताब्यात घेत अटक केली आहे. दरम्यान तरुणीच्या शरीरावर अनेक जखमा असल्यानं वैद्यकीय चाचणीनंतर तिच्यावर अत्याचार झाल्याचं देखील समोर आल्यास तो गुन्हा देखील दाखल होणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज.